मी वर्षा तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आम्ही हैदराबादला आलो आणि इथला हा जो गोलकोंडा किल्ला आहे तो बघायचा आहे. तर आता आम्ही आधी तिकीट घेणार आहोत आणि नंतर हा संपूर्ण असा किल्ला बघणार आहोत. तर तुम्ही नक्की पूर्ण व्हिडिओ बघा आणि हा किल्ला तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर चला आपण हा भव्य दिव्य असा किल्ला बघणार आहोत.
तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करायला विसरू नका. नवीन असाल माझ्या चॅनलवर तर सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट नक्की करा. परत भेटणार आहोत आपण अशाच छानशा व्हिडिओमध्ये.